हा हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, मी कराळे बोलायलो. बोला.
हा सर, चोवीस ऑक्टोबर पासून यूट्यूब चॅनलवर अशा बातम्या सध्या येत आहेत की पावसाला सुरुवात होणार, याबद्दल आपले मत काय सर?
हो, कारण हे अवकाळी पावसाचं आहे आणि हा अवकाळी पाऊस मागील बावीस तारखेपासूनच आपल्याकडे काही भागामध्ये कमी जास्त प्रमाणामध्ये पडत आहे. परंतु याची सर्वात जास्त तीव्रता जी मराठवाडा असेल आणि पश्चिम महाराष्ट्र असेल या भागातून सुरुवात होणार आहे.
हा
हा जो मराठवाड्यामध्ये पाऊस पडणार आहे खरा तर पश्चिम महाराष्ट्राकडून आपल्याकडे येणार आहे. तर चोवीस तारखेला जो काही पाऊस आहे तो पाऊस सांगली, सातारा, कराड, नाशिक, पुणे या भागामध्ये सर्वात जास्त राहील याची तीव्रता.
बर बर
आणि त्याच्यानंतर आपल्या मराठवाड्यामध्ये येणार आहे तो अहिल्यानगर असेल, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, परभणी जिल्हा, बीड जिल्हा या ठिकाणी पंचवीस आणि सव्वीस तारखेला
बर हां
वाद वादळी वाऱ्यासोबत राहील आणि मेघगर्जनेसोबत हा पाऊस आपल्या राज्यामध्ये पडणार आहे.
बरं सर, आता याच्यामध्ये विजाचं प्रमाण अधिक राहील का?
विजांचं प्रमाण नाही राहणार, परंतु मेघगर्जना सर्वात जास्त राहील आणि वाऱ्याचाही प्रवाह जास्त राहील.
हां हां हां
हां, आणि सव्वीस सत्तावीसला खानदेश या विभागामध्ये पाऊस जास्त राहील.
म्हणजे
जसं की जळगाव, चाळीसगाव, नंदुरबार, धुळे हा या भागामध्ये पाऊस राहील.
हां हां हां
आणि त्याच्यानंतर विदर्भातला जो काही अकोला जो परिसर आहे, अकोला असेल, अकोट असेल, यवतमाळ वगैरे जो काही परिसर आहे त्या परिसरामध्ये सव्वीस तारखेला सर्वात जोराचा, म्हणजे सर्वात अति मुसळधार जर पाऊस असेल तर पंचवीस आणि सव्वीस तारखेला.
अरे बापरे, म्हणजे पंचवीस सव्वीस तारखेला जास्तीत जास्त अतिमुसळधार पाऊस म्हणजे खानदेश विभागामध्ये जास्त पडणार का? नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव.
हो, ते पण परिसर आणि आपल्या मराठवाड्यातला सुद्धा जो काही भाग आहे, जसे की नांदेड जिल्ह्यामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये आणि परभणी जिल्ह्यातलाही हा भाग येणार आहे या मुसळधार पावसामध्ये.
अरे बापरे, म्हणजे मराठवाड्यात सुद्धा पाऊस राहील तसा जोरदार.
हम्म. हो हो. आणि त्यानंतर सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला थोडा खंड राहील आणि एकोणतीस तीस तारखेला परत एकदा असाच पाऊस आपल्याकडे जोराचा पडणार आहे.
म्हणजे ऑक्टोबर महिना आता उर्वरित राहिलेला संपूर्ण पावसाचाच राहील एकंदरीत, दोन दिवस जर मधात सोडले तर.
हो हो हो.
बरं बरं, ओके सर, छान माहिती दिली सर, धन्यवाद.
ओके, धन्यवाद धन्यवाद सर.